अध्यक्ष महोदय, हे कारवाई करायला पाहिजे. हे काय आहे अध्यक्ष महोदय? कोण आहे ते?
यांच्यावरती सुरक्षा रक्षक कुठं आहेत?
काल परवा आपण हा विषय बोललो, आज परत ही परिस्थिती आहे. गॅलरी मधनं कोणी बोलून जात अध्यक्ष महोदय, ही काय परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय?
सुरक्षा रक्षक कुठं आहेत? त्यांनी
माझी अटक व्हायची तयारी आहे या सगळ्या प्रश्नामध्ये, काही चिंता करू नका तुम्ही.
आयडेंटिटी कार्ड दाखवा ना, प्रेसचं दाखवा.
प्रकाश पोहरे नाव टाका, सगळं तुम्हाला मिळेल.
नाही, पण ते विधान भवनचं दाखवा ना प्लीज.
ते आहे माझी काय, तुम्हाला काय वाटतं काय मी काय चोरासारखं आलो इथे? मला अध्यक्षांची भेट घ्यायची आहे. हे सगळं ठरवून मधून केलं जात आहे.
काही कॉरिडॉरमध्ये असतील. मला असं वाटतं की हे काय अध्यक्ष महोदय, हे कारवाई करायला पाहिजे. हे काय आहे अध्यक्ष महोदय? कोण आहे ते?
यांच्यावरती सुरक्षा रक्षक कुठं आहेत?
काल परवा आपण हा विषय बोललो, आज परत ही परिस्थिती आहे. विधान भवनात त्या ठिकाणी लोकसभेमध्ये वरना कोणीतरी उडी मारली, विधानसभेच्या गॅलरीमधनं कोणी बोलून जात अध्यक्ष महोदय, ही काय परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय?
सुरक्षा रक्षक कुठं आहेत? त्यांनी
काल लोकसभेमध्ये आम्ही बघितलं, त्यामुळे आपण या सिक्युरिटीची चिंता करायची म्हटली, पत्रकारांच्या गॅलरीमध्ये कोणी अध्यक्ष महोदय आणि वरून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दंबाजी चालू आहे.
सुरक्षा रक्षकांना आदेश दिलेला आहे.
ही कुठली सिक्युरिटी अध्यक्ष महोदय?
सुरक्षा
आपण कारवाईचे आदेश द्या अध्यक्ष महोदय आताच्या आता. लोकसभेमध्ये परवाची घटना ती झाली ती आपण बघितली, त्या आरोपींची चौकशी चालू आहे.
रक्षकांना कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
त्या लोकसभेतल्या गॅलरीतला झालेला प्रसंग समोर असताना आज विधानसभेच्या गॅलरीमध्ये कोणीतरी येत आहे, पत्रकारांच्या गॅलरीतून त्या ठिकाणी दंबाजी करताय, आपल्याला दिशादर्शन करून जात आहे. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महोदय?
शेलार साहेब आत्ताच आदेश दिलेत, सुरक्षा रक्षकांना कारवाई करायचे आदेश दिलेत, कारवाई करायचे आदेश दिलेले आहेत.
कसा त्यांचा प्रवेश कसा झाला गॅलरीमध्ये दिलाय. त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे.
अभिमन्यू पवार, आपण सुरू करा.
विषय जो हाऊसचा वेळ वाया गमावला जातो, गेले 3 दिवस झाले नुसतं हे आरक्षण आणि हे चाललंय. विदर्भाचं अधिवेशन, विदर्भाचे प्रश्न घ्यायचे तर त्याच्याऐवजी हे सगळा कालापव्यय चालू आहे. आणि म्हणायला 14 दिवसाचं अधिवेशन आणि होतंय किती 5-6 दिवस, आणि हे सगळं तमाशा आणि ठरवून वेळ गमावला जातो. त्याला काय अर्थ नाही आहे या सगळ्या गोष्टीला. या सगळ्या संदर्भामध्ये निषेध व्यक्त केला पाहिजे. खरं म्हटलं म्हणजे नुसते तमाशे चालले, लोकांचा अधिवेशनाचा वेळ गमवायचा, लोकांचा पैसा गमवायचा, या सगळ्या ह्याच्यामध्ये महत्वाचे विषय आहेत. म्हणायला 7 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंतचं अधिवेशन आहे म्हणायला. असं आहे, 7 तारखेला अधिवेशन चालू केलं, 7 आणि 8 आपल्याला माहिती आहे वाया गमावले, नंतर शनिवार रविवार आला आणि त्याच्यानंतर हे सोमवारपासून अधिवेशन चालू आहे, 4 दिवस झाले, अर्धे लोक गायब आहेत. आणि त्याच्यानंतर गेल्या 3 दिवसापासून काय चाललंय, नुसतं आरक्षण आरक्षण. विदर्भातले प्रश्न संपले आहेत का या सगळ्या संदर्भामधले? आणि त्याच्यानंतर हे सगळे तमाशे आणि हे चाललंय, उद्या सुद्धा हे चालणार आहे. आणि अर्धे लोक तर विमानाने निघून गेलेले आहेत आणि विदर्भातल्या आमदारांना लाज आणि शरम नाही आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.